आज काय कुठं आमंत्रण बिमंत्रण आहे का का?
का, काय झालं?
नाही, आज जरा वेगळंच आहे म्हणून म्हणलं.
अहो, आज संक्रांत आहे, आपला वौसा आहे म्हणून साडी घातले. तुम्हाला ना बघवतच नाही, तुमचं मनच लय कपटी आहे.
<laughs>
साडी घातली म्हणलं काय?
अगे चपाती दे.
घ्या लवकर, हे घ्या.
अगं ही एवढी काळी चपाती, हिला चपाती बोलतात?
लय नखरे तुमचे. हे घ्या फॅरन लावली आणि जा तिला करा गोरी. तेव्हा बघू तेव्हा किटकिट. काय हो, कुठे निघालात?
<laughs> अगं मित्रांसोबत जरा पार्टी आहे ना, तिकडे निघालो हे.
मला विचारलं तुम्ही? मी परमिशन दिली? मी परमिशन दिली? तुम्ही कुठे निघालात बाहेर? अहो, लवकर जावा, लवकर जावा, मित्र वाट बघत असतील हो तुमचे, लवकर जावा. अहो, इकडे या जरा, भाकरी बघा पटकन.
काय झालं आता तुझं, झालंय की नाही का?
ही भाकरी बघा, मी आली लगेच. अहो, बघितले? अय्यो, अहो करपली वाटत. काय आहे हा? भाकरी, तुम्हाला भाकरी बघायला सांगितले, तुम्हाला भाकरी बघायला सांगितले हा? अशी भाकरी बघतात? बघायला सांगितलं, नुसतं बघत बसायचं का त्याला? पलटायची नाही, अशी उलटायची नाही, सगळे करपवली.
<laughs> बायको,
बोला की.
अगं किती संक्रांती मागणं संक्रांती निघून गेले ना आपलं लग्न झाल्यापासून.
हो ना, खरंय.
पण आपण दोघांनी मिळून कधी पतंगच नाही उडवली ग.
त्याचं काय घेऊन बसलात? तुमचं दिवस रात्रीची झोप उडवली मी इथं, सुख चैन तुमचं उडवलंय आणि पतंग काय चीज आहे? अहो, ऐकता का? अहो.
आता काय झालंय?
अहो, मला जरा पैसे पाहिजे होते, 1000 रुपये. जरा काम आहे माझं, जरा द्या ना.
अगं येडी का खुळी, इथं 5 रुपये नाही खिशामध्ये यार, तू पण पागल अशी आहे ना.
अहो, असं काय करताय? द्या ना, असतील तर द्या ना पैसे, लागायचे आहेत अर्जंट.
अगं नाही तर म्हणतोय तुला तर.
बघू बरं तुमचं पाकिट बघू.
हा तर काय तुम्हाला लोकांना किती खरं बोललं तरी तुम्हाला लोकांना विश्वास नसतो.
बया, आयो, सगळं घर चालवतंय, सगळं परपंच चालवतोय, बघतोय, साऱ्या दुनियेत लोकांनी हिंडतोय आणि ह्यांच्या पाकिटात एक रुपया नाही. नाही नाही, आता मलाच काहीतरी करावं लागेल. हेच ठेवते पैसे ह्यांच्या पाकिटात. अहो अहो, हे काय तुमच्या पाकिटात 1000 रुपये आहेत आणि काय बोलता पैसे नाही, पैसे नाही? हे बघा, आहेत पैसे, धरा.
ए, इकडं आण. लोकांचं पैसे आहे ते द्यायचं.
रुको जरा, सबर करो.
चहा धरा.
ठेव खाली, जरा कामात आहे मी.
खाली नाही हा, चहा सांडेल बिंडेल, धरा लवकर.
अगं नाही सांगत, ठेव खाली, ठेव.
बघा. काय झालं?
काय नाही, काय नाही, काय काय प्रॉब्लेम नाही.
तर ते मॅथ्स वाला स्टडी झालेला आहे ना, तर इंग्लिशचा स्टडी करायला घे. हा, ठीक आहे.
हाँ, मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ।
हम्म.
माँ, मुझे सब दिखाई दे रहा है।
हम्म.